जाऊ आता उद्या गावाला.
मा.
अरे पोरांनो, अरे झाली का शॉपिंग?
उद्या गावाला जायचंय ना.
वर्ष झालं गावाला गेलो ना, त्यामुळे आई वडिलांना कपडे घेतले ते.
भारी बरं का पोरांनो, अशीच दिवाळी दरवर्षी जोरात झाली पाहिजे. अरे तुम्ही सगळे एकाच कंपनीत कामाला आहेत ना?
हा भाऊ, आम्ही एकाच कंपनीत कामाला आहे.
आयला एवढ्या रात्री साहेबाचा फोन, काहीतरी विषय झाला वाटतं. उचलू का रे? हॅलो, बोला की साहेब.
प्रशांत, कुठे आहे तुम्ही?
काय नाही, आत्ता शॉपिंग करून आलोय. उद्याला गावाला जायचं ना, त्याच्यामुळं.
अरे प्रशांत, मला माहिती आहे तुमच्या सुट्ट्या आहेत दिवाळीच्या, तुम्ही गावाला पण निघाले, पण अचानक कंपनीमध्ये लोड आला आहे आणि मला तुमच्या तिघांची गरज आहे आणि मला काय माहीत नाही, तुम्हाला तिघांना दिवाळीच्या दिवशी काम करावं लागेल. तुमचा जो बी पगार असेल हजार रुपये, तर मी तुम्हाला तिप्पट पगार देईल त्या दिवशी, पण मला तुमची तिथं गरज आहे, तुम्ही तिथं आलाच पाहिजे.
काय बोलता, हजाराचं तीन हजार देणार?
हो.
अय साहेब म्हणतोय सुट्ट्या कॅन्सल करा आणि कामाला या, लोड लय आलाय, तीनपट पगार द्यायला तयार झालाय तो. काय करायचं?
नाही बाबा, घरी जायचंय, घरची वाट बघता, शॉपिंग केली एवढी.
अरे किरण्या येडाय का? तीन पट पगार आहे, आपण गावाला परत पण जाऊ शकतो. आता जाऊया आपण कामाला.
नाही बाबा, गावाकडे जायचंय मला.
अरे चल, हजाराचे तीन हजार भेटतेत.
अरे पोरांनो, काय झालं? काय गावाला जायचं कॅन्सल करायला लागले काय तुम्ही कामामुळं?
अहो काय नाही भाऊ, कंपनीमध्ये जरा लोड आलाय, त्याच्यामुळे मॅनेजर कंपनीत कामाला बोलवायला लागलाय. सुट्ट्या कॅन्सल करून हजाराचे तीन हजार रुपये द्यायला तयार झालाय.
तुम्ही गावाला जायचं कशाला कॅन्सल करताय? अरे आत्ता तुम्ही सगळे एवढी शॉपिंग करून आले, घरी तुम्ही सांगून ठेवले उद्या येणार आहे म्हणून. आता घरचे तुमची सगळे वाट बघत असतील, तुमचे आई वडील, तुमचे बहीण भाऊ किती तुमची वाट बघत असतील. तुम्ही एकतर वर्षात एकदा गावाला जाता दिवाळीला. अरे मित्र, तू तर आई वडिलांना कपडे घेऊन चाललाय ना?
हा भाऊ.
मग आता दिवाळीला तू जर गेला नाही तर ते दिवाळीला काय घालतील? आणि लक्षात ठेवा, तुमच्या आईवडिलांना हे तुम्ही काय घेऊन जाता ते महत्त्वाचं नसतं. तुम्ही जेव्हा गावाला जाता ना, तीच तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या परिवारासाठी दिवाळी असती. आणि तुम्ही जर दिवाळीला गावाला गेले नाही ना, तर त्यांचीसुद्धा दिवाळी साजरी होत नाही. आणि आता सगळी दुनिया दिवाळी साजरी करणार आणि तुम्ही इथं काम करणार, आणि नंतर तुम्हाला मस्त पाच दिवस सुट्टे भेटतील रे, पण तेव्हा जाऊन काय उपयोग आहे? सगळी दिवाळी झालेली असेल आणि मालकाला म्हणावं की साहेब आम्हाला जमणार नाही आहे, आम्हाला गावाला जावं लागेल.
घरच्यांपुढं पैशाची काय किंमत आहे? दिवाळी काय आपल्याला परत भेटणार नाही, त्याच्यामुळे सांगून टाकू आपण, जमणार नाही यायला आता. हा साहेब, आम्ही दिवाळीच्या सुट्टीला चाललोय गावाकड, त्याच्यामुळे आम्हाला काही यायला जमायचं नाही आता. जे काही काम असेल ना ते सुट्टीनंतर करतो. हा पैशांचं तुमचं बरोबर आहे, पण आम्हाला नको तीनपट पगार, आम्हाला आहे एवढी पगार बस आहे, पण आत्ताची सुट्टी घेतोय आम्ही.
अरे लय भारी मित्रा, दिवाळीच्या तुला हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण भाऊ.
आणि काय विषय नाही बरं का, घरच्यांपुढे ना पैशाची किंमत काय नसती. घरचे तर लय पैसे कमावताल तुम्ही. चल दादा, हॅप्पी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दादा तुला पण हॅप्पी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
जावा मस्त एन्जॉय करा फॅमिली बरोबर. हां.